नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बारामतीमध्ये आलेलो आहोत आणि येथील गायींचा संपूर्ण आपण बाजार पाहणार आहोत. तर कोणत्या गायीची काय रेंज होते हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर नवीन असाल तर पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे घर बसल्या तुम्हाला वेगवेगळ्या भागातील गायींचे चालू बाजारभाव पाहता येतील. तर पाहू शकता मित्रांनो, हे व्यापारी आहेत. तर पहिल्यांदा ह्या गायची आपण माहिती जाणून घेणार आहोत, कारण उंची पुऱ्या हाईटला वगैरे आणि टॉप क्वालिटीची गाय आहे. साधारणतः 25+ चालायची गाय आहे. तर किंमत वेळ सगळं जाणून घेणार आहोत. किती वंदा खाली होणार? दुसऱ्यांदा. किती पिल्या पहिल्या वेताला?
35.
35 लिटर. काय किंमत? 1.60. द्यायचं घ्यायचं? द्यायचं घ्यायचं समोर समोर कमी जास्त होतील. तर नंबर सांगा आपला.
9881.
9881.
086.
086.
894.
894. गाव कोणतं? आसू, तालुका फलटण, जिल्हा सातारा. पाहू शकताय, गाय धाडाला वगैरे मोठे, अजून कासाला वगैरे मोकळे, लागल्यानंतर अजून चांगली दिसेल. तर दुसरी गाय आता आपण पाहूयात. तर पाहू शकता, ही शिंगडी गाय आहे. तर किती टायमिंग आहे वेळ? 10-15 दिवस. किती वेळा खाली होणार? दुसऱ्यांदा. किती पिल्या मागच्या वेताला? 16 लिटर. किंमत काय याची?
त्याची किंमत आहे की 80,000.
80,000. द्यायची घ्यायची कितीपर्यंत?
मागे राहायचं.
कितीला मागितली का नाही मागितली अजून?
आता तर आलोय.
आत्ता आला काय? नंबर सांगा बरं आपला.
9022.
9022.
378381.
378381.
41.
41. गाव कोणतं आपलं?
अकोला.
अकोला, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. साडात काय फॉल्ट नाही ना काय थोडे? तर पाहू शकता, पाहिजे असेल तर तुम्ही डायरेक्ट कॉल करू शकता. कसं आहे दाताला कड? चार दात आहे का? बर, काय किंमत सांगता?
सांगायला एक दहा सांगतो.
एक दहा. द्यायचं घ्यायचं? 90च्या वर ना आलं तर. बर, व्यवहारण करा काय तर. बारीक गाय आहे जरा. 75च्या आसपास नाही व्हायचं.
75ला नाही.
नंबर सांगा बरं आपला.
9822.
9822.
97.
97.
39.
39.
56.
56. गाव?
गाव सांगवी.
सांगवी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकता मित्रांनो, ही वेला झालेलं कालवड. वेला झालेलं ना?
हो.
किती दिवस बाकी आहेत ह्याला? दाताला कसं आहे म्हणला हे? दुसरं आहे काय? काय किंमत सांगता? 1.25 लाख. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत होईल? द्यायचं घ्यायचं कितीला होईल?
आता काय ते ते मालकाच्या हिशोबी.
90ला. नंबर सांगा आपला.
मला नाही वाचायचं.
वाचा येत नाही.
मोबाईल नाही.
मोबाईल पण नाही. तर पाहू शकता, ठेप्याला वगैरे चांगला आहे. तर सामान्य शेतकरी आहे, त्यामुळे यांचा नंबर नाही यांच्याकडे. गाव कोणता आहे आपलं? तालुका? माळशिरस, जिल्हा सोलापूर. तर जे आसपासच्या भागातील असतील त्यांनी कॉन्टॅक्ट करू शकता. नाव काय आपलं?
बिरू काय चालतं, ठीक आहे. पाहू शकता, शिंगडी गाय आहे. तर गाभणचे काय ना? 4 महिन्याची गाभणचे. दूध किती आहे? 11 लिटर. बर, वेत किती आहे?
हे तिसऱ्यांदा गाभण आहे.
तिसऱ्यांदा आहे का? बर, किंमत?
दाताला अजून हरेल नाही.
किंमत?
किंमत 45,000.
45. द्यायचं घ्यायचं?
कमी जास्त होईल.
नंबर सांगा आपला.
9623.
9623.
410.
410.
710.
710. गाव?
खांडस बारामती.
खांडस बारामती. तर पाहू शकता, शिंगडी गाय आहे, थोडी खराब आहे. 4 महिन्याची गाभण चेक आहे. पण तरी सुद्धा अजून एक आपल्या सर्वांना एक विनंती आहे की गाय खरेदी करताना आपापल्या जबाबदारीवर समोर समोर सर्व गोष्टी बघून देखूनच घ्याव्या, जेणेकरून तुमची फसवणूक होणार नाही. कारण काय काय जास्त पण व्यताच्या गायी असतात, शक्यतो आपण कव्हर करत नाही, पण एखाद जरी चौथ्या पाचव्याच्या असली तरी पण काय काय कमी सांगतात, तर ते सर्व गोष्टी आपण चेक करून घ्यावं. तर पाहू शकता, हे गाय आज 9 महिने पूर्ण झाले. शेतकरी आहे, व्यापारी आहे आपण? शेतकरी आहे, व्यापारी आहे?
शेतकरी.
शेतकरी आहेत का? किती वेळा खाली होणार आहे?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा. किती पिल्या मागच्या हाताला?
16 लिटर.
16 लिटर. किंमत काय सांगता?
1.25 सांगतो.
1.25. द्यायचं घ्यायचं?
1.5 पर्यंत सोडायचं.
हिशोबात सांगा जरा, म्हणजे समोरच्याला पण आपलं काय 80 जास्त नाही होणार.
बघू, बसल्यावर होईल ना.
समोर समोर कमी जास्त होईल. नंबर सांगा आपला.
9322.
9322.
990057.
9900 57.
57.
गाव कोणतं आहे आपलं?
कोंढरा चिंचवडी.
कोंढार चिंचवाडी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
करमाळा.
तर पाहू शकताय तुम्ही गाय. नाव काय आपलं मामा?
अनिल डफळे.
अनिल बकरे?
डफळे.
डफळे. बर, चालतं, ठीक. यांच्याबरोबर तुम्ही व्यवहार करू शकता. दाताला जुळलं का शिल्लक आहे अजून?
अजून नाही बोललो.
नाही का जुळलं अजून? बरं, पाहू शकता, ही गाभण चेकची गाय आहे. तर जातीला वगैरे चांगलं आहे, कलर पॅच, फक्त शिंगडे आहे. दाताला चार दात आहे. तर साडात वगैरे अंतर. किती महिन्याची गाभण चेक आहे?
5 महिन्याची.
5 महिन्याची गाभण चेक, दाताला चार दात.
चार दात.
किंमत काय सांगता ह्याची?
65.
65,000. द्यायचं घ्यायचं काय होईल?
करू कमी जास्त.
समोर समोर कमी जास्त होतील. नंबर सांगा आपला.
9307.
9307.
81.
81.
6456.
6456. गाव कोणतं?
लासूर नाही.
लासूरने, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. चालतं, ठीक आहे. तर पाहू शकताय, दोन्ही पण साडात वगैरे अंतर आणि ठेप्याला वगैरे चांगले आहेत. तर ह्यांच्या किमती, वेत वगैरे सगळं जाणून घेणार आहोत आपण. हा, दाताला कशा आहेत हो? ही शिंगडे आहेत, ती कशा आहे दाताला? आणि पलीकडली?
दोन दात.
दोन दात. किमती काय ह्यांच्या?
सांगा 1.10 दहा.
ही 1.10, 1.10 ना दोन्हीची सांगताय, म्हणजे 2.20 सांगायला. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत होईल?
80-85.
80-85 ना का? कमी नाही का होणार त्याच्यापेक्षा? नाही. नंबर सांगा आपला. 9322.
539365. गाव कोणतं आपलं? कर्जत. तर कर्जतचे आहेत, जिल्हा नगर. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. दोन पहिला रुगाईंचा हा जोडा आहे. तर व्यापारी आहेत. नाव काय आपलं? पप्पू पवार. चालतं, ठीक आहे. तर पाहू शकता मित्रांनो, हे गाय आता हे पण व्यापारी आहे. तर किती वंदा खाली होणार आहे मामा? दुसऱ्यांदा. किती पिल्या पाहिल्या आताला? 10-10. किंमत काय? 1.10. द्यायचं घ्यायचं काय होईल? काय आम्ही म्हणतोय 75,000ला, मग कितीला होईल? कितीला होईल मग? 1.5ला. नंबर सांगा. 98 66 46 98. गाव कोणतं आपलं? निमगाव केतकी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. चालतंय, ठीक आहे. नाव काय आपलं? भारत जाधव. चालतंय, ठीक. तर पाहू शकता आता ही मोठी गाय आहे, तर हिची आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर पाहू शकता गाय अजून कच्ची आहे, लागल्यानंतर अजून चांगली दिसेल. तर मामा इकडे आहे जरा. नोट चालू आहे, पाहू शकताय तिथं. तर बर, किती लिटर पिलेले? तर पाहू शकताय व्यवहार चालू आहे तिथं, त्यामुळं काय दुसरी गाय आता आपण कव्हर करू. तर पाहू शकता ह्या गायची आपण किंमत वगैरे जाणून घेऊ. 10 दिवस बाकी आहेत का?
चालतंय काय आपलंच?
पाहू शकताय नोट चालू झाली इथं. होय, काय सांगता किंमत? किंमत काय सांगता? 1.25. द्यायचं घ्यायचं किती? लाखाच्या आतनं काय होईल का? नंबर सांगा. 9763 892 999. नाव काय आपलं? गाव, तालुका, जिल्हा? कळस, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकता. तर पाहू शकता आता ह्या गायची आपण माहिती जाणून घेणार आहोत आपण. मामा, किती वेळा खाली होणार आहे? होय, किती वेळा खाली होणार आहे?
कोणती?
हे.
तिसऱ्यांदा.
बर, किंमत काय सांगता?
हिची किंमत आता सांगतो की 1,10,000.
1,10,000. किती पेलेले आहे गाय?
ही 11 11 एक 22 पेलेली.
11 22 पेलेले. बर, नंबर सांगा आपला.
9923.
9923.
62.
62.
आपला 93 0 3 आहे, 9307.
9307.
263265.
263265. गाव कोणतं आपलं?
शिरसनी.
शिरसनी, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
हा.
नाव काय आपलं?
विलास दिनकर कुरगुडे.
बर बर, विलास दिनकर कुरगुडे व्यापार आहे. 22 लिटर मागच्या वेताला पिलेली गाय आहे. 1,10,000 रुपये किंमत सांगतायत. तर समोर समोर नक्की कमी जास्त होते. तर आता दुसरी गाय आपण कव्हर करू. तर पाहू शकता ही शिंगडी गाय आहे, परंतु खाली निर्मळ आहे, सडात वगैरे अंतर. तर कितव्यांदा खाली होते?
त्यांना माहीत आहे. बरं बरं, चालतं. तर पाहू शकताय, त्या ठिकाणी नोट चालू आहे, त्यामुळे आता आपण दुसरे गाय कव्हर करू. तर पाहू शकता, एक तासभर झालं वेलेला आहे. खाली काय आहे? आणतोल्या झालाय का? बर, चालतंय. पाहू शकता, बाजारात एक वेलेले, एक तासभर झालेला आहे. ठेप्याला वगैरे चांगले. दाताला कसे? सहा दात. किती पेले, किती पेले पाहिले आता?
पहिले त्याला 20-22 पिळे.
20-22 पेले. किंमत काय सांगता?
1 लाख रुपये.
1 लाख रुपये. आता फुटले, द्यायचं घ्यायचं सांगा, कितीला होईल? 85ला. 70ला नाही व्हायचं? नाही का होणार? नंबर सांगा आपला.
95.
95, 52, 65.
65. 1040.
1040. गाव कोणतं?
कळस.
कळस, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. नाव काय आपलं?
ज्ञानेश्वर बबन.
चालतं, ठीक आहे. ज्ञानेश्वर बबन येत काय?
येत.
चालतं, ठीक. पाहिजे असतात तर तुम्ही कॉल करू शकता. दुसऱ्या व्याताची सायदाती गाय आणि तास दीड तासापूर्वी वेलेले. तर मित्रांनो, बारामतीचा आजचा गाय बाजार आपण इथे थांबवणार आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास इतर शेतकऱ्यांना पण हा शेअर करा, जेणेकरून त्यांना पण घर बसल्या बाजारातील चालू बाजारभाव पाहता येते. धन्यवाद.